Hello friends, कसे आहे तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सर्व मजेत असाल. तर असेच मजेत राहा आणि आनंदात राहा. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मोत्याचे सुंदर आणि लहानशा फुल शिकवणार आहे. तर हे फुल दिसायला खूपच सुंदर दिसते आणि बनवायला पण अगदी सोपं आहे. तर चला तर मग बघूया हे फुल दिसतं कसं आणि याला त्याला बनवायला आपल्याला काय काय साहित्य लागत आहे. हे बघा मैत्रिणींनो, आहे ना किती सुंदर दिसायला आणि छोटंसं. तर हे फुल बनवायला मी इथे पांढरे कलरचे मोती आणि पिवळ्या कलरचे मोती घेतलेले आहे. तर हे चार नंबरचे मोती घेतलेले आहे. तर हे बघा, चार नंबरचे पांढरे कलरचे मोती, चार नंबरचे पिवळ्या कलरचे मोती, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. तर मी सुईमध्ये धागा ओवून घेते. मैत्रिणींनो, मी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि खालचे चार पाच गाठ मारलेले आहे. आणि आता सुरुवातीला आपल्याला आठ पिवळ्या कलरचे मोती घ्यायचे आहे आणि हे मी चार नंबरचे मोती घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो, हे बघा, मी इथे आठ पिवळ्या कलरचे मोती घेतलेले आहे आणि आपला सर्कल घट्ट बसेल म्हणून मी या सर्व मोत्यांमधून एकदा सुई फिरवून घेते. हे बघा, आपला एक आठचा सर्कल झालेला आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला इथे सहा पांढरे कलरचे मोती घ्यायचे. आता धाग्यामध्ये इथे मी सहा पांढरे कलरचे मोती आणि तीन पिवळ्या कलरचे असे टोटल नऊ मोती घेतलेले. पहिले आठ मोतीचे सर्कल केला, मग नंतर सहा पांढरे आणि तीन पिवळे असे नऊ मोती घेतलेले आहे. आणि हा तीन पिवळ्या कलरचे मोती सोडून द्यायचे आणि वरचा जो पांढरा कलरचा मोती आहे त्या एकच मोत्यांमधून आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. धागा नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आणि धाग्यामध्ये आता आपल्याला चार पांढरे कलरचे मोती घेतले घ्यायचे आहे. धाग्यामध्ये आपल्याला चार पांढरे कलरचे मोती घ्यायचे, चार पांढरे कलरचे मोती. आणि हा जो आठचा सर्कल आहे त्या एक मोत्यांमधून म्हणजे ज्या मोत्यांमधून आपली सुई बाहेर निघाली येते त्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा रीती. परत त्याच्या जो पुढच्या पिवळ्या कलरच्या मोती आहे त्या पिवळ्या कलरच्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आणि परत आता धाग्यामध्ये आपल्याला सहा पांढरे आणि तीन पिवळे कलरचे मोती असे नऊ मोती घ्यायचे.
आणि परत आता आपल्याला हा हे तीन मोती सोडून द्यायचे आहे आणि एक पांढऱ्या कलरच्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. तर मैत्रिणी पहिले आपण इथे चार पांढरे कलरचे मोती घेतलेले आहे, तर आता इथे इथे आपल्याला तीनच पांढरे कलरचे मोती घ्यायचे. आणि हा जो पहिली आपली पाकळी झाली त्याचा हा एक पांढरा मोती आहे, त्या एक मोत्यांमधून आणि हा एक पिवळा आणि त्याच्या पिवळ्या असे या तीन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. नीट लक्षपूर्वक बघा, एक हा पांढरा आणि हे दो खाल जे सर्कल केला होता आठच्या त्याचे दोन पिवळ्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. परत मी तुम्हाला एकदा परत दाखवत आहे. धागेमध्ये आपल्याला सहा पांढरे कलरचे मोती आणि तीन पिवळ्या कलरचे मोती आणि तीन मोती सोडून खालचा जो आहे का पांढरा आहे त्या एकच मोत्यांमधून आपल्याला सुई पहिले बाहेर काढायची आहे, नंतर तीन पांढऱ्या कलरचे मोती घ्यायचे. आणि परत हा जो आता दुसरी पाकळी आहे त्याचा एक पांढरा, हा एक पिवळा आणि हा एक पिवळा, म्हणजे एक पांढरा आणि दोन पिवळा आहे, अशा तीन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आता परत मी अशी स्टेप इथपर्यंत करून घेते. हे, हे एक दोन तीन पाकळी झाली, अजून मी इथे चार पाकळी बनवून घेते आणि शेवटची पाकळी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर मैत्रिणी इथे पहिले मी तुम्हाला हे तीन पाकळी दाखवलेली होती आणि आता एक दोन तीन चार असे मी चार म्हणजे हे सात पाकळी झाली. आणि आता आपल्याला शेवटची पाकळी करायची आहे, तर पहिले मी या पिवळ्या कलरच्या मोत्यांमधून सुई बाहेर काढते. नंतर आता जी आपली पहिली पाकळी आहे त्याच्या खालचा जो एक पांढरा मोती आहे त्या मोत्यांमधून पण आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. आणि आपण इथे पहिले सहा मोती घेत होते, तर आता इथे आपल्याला पाचच मोती घ्यायचे आहे, पाच पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि तीन पिवळ्या कलरचे मोती घ्यायचे. आणि हा जो पहिला मोती आहे पांढरा त्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आणि इथे आपल्याला कमी नाही करायचे, इथे आपण जे तीन मोती घेत होते ते तीनच मोती घ्यायचे.
आणि या पा खालचा जो एक पांढरा मोती आहे त्या मोत्यांमधून आणि पिवळ्या मोत्यांमधून सुई बाहेर काढून घ्यायची. आणि धागा जर तुमचा उरला असेल तर थोडंसं एक दोन मोत्यांमधून फिरवून नंतर तिथे गाठ मारून घ्यायची. तर अशा रीते आपला मोत्याचा सुंदर छोटूसा फूल तयार झाला. किती सुंदर दिसत आहे ना. तर अशा वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्या आवडत्या कलरमध्ये आपण हे फूल बनवू शकता. दिसायला पण सुंदर आणि आपल्याला काही डेकोरेशनमध्ये पण आपण हे फूल उपयोगमध्ये आणू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पण हा मोत्याचा छोटासा सुंदर फूल आवडला असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझ्या त्या आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. तुमच्या मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.